AI जग चालवतो म्हणे, पण माझं घर, तिथे अजूनही AI चालते, <laughs> म्हणजेच आई. नमस्कार, मी तुमची मैत्रीण जयू. AI सगळं करू शकतो म्हणे, smart gadgets, recipe suggestions, automatic cookers. अरे बाबा, पण उकळलेलं दूध खाली सांडलंय ते पुसायला AI येतो का? गॅस ऑन करायला कोण? आईच ना. आज सकाळपासून गुगल होम ओरडतोय, "Hey, start your day with a healthy breakfast." मी पण म्हणाले, हो हो, आधी सगळं हेल्दी किचन साफ करू दे. <laughs> स्मार्ट फ्रीज रेसिपी सजेस्ट करतो, "You have tomatoes and eggs, try Spanish omelette." मी म्हटलं, फ्रीज क्लीन करू दे आधी, स्पॅनिश ऑमलेट बघूया नंतर. AI pantry monitor सांगतो, "You have two packets of garam masala left." Me drawer उघडते, एकतर एक्सपायरी 2021, दुसरे पॅकेट ओपन आणि गाठ पडलेली. AI म्हणतो, "Would you like a new recipe?" म्हटलं, नको बाबा, आधी नव्या मसाल्यांचे पाकिटं आण आणि ती डब्यात भरून ठेव. आता सांगा, हा सगळा भंपक डेटा कुठे अपडेट होतो AIमध्ये? हे काम शेवटी आईलाच करावे लागेल ना. एक दिवस म्हणाले, चल AI, recipe try करूया. यूट्यूबने 15 मिनिटात सात आयटम्सचं मेनू दाखवलं. आणि माझं ॲक्च्युअल किचन? एक गॅस, एक तवा, दोन भांडी. रेसिपीमध्ये लिहिलेलं, "Now gently fold the batter with love." माझं ॲक्च्युअल सीन, बॅटरचं भांडं उलटलं आहे आणि माझं पेशन्स संपत आलं आहे. त्यावर AI suggest करतो, "Need a moment of calm? Try breathing exercises." मी म्हटलं, श्वास घ्यायचा वेळ असेल तर पोळ्या करेन मी ब्रिदिंगमध्येच. AI dishwasher आहे हो, पण आधी भांडी प्रिवॉश करावे लागतात. मग मीच विचारते, AI आहेस की कुणाचा चुलत मावस भाऊ? कधी कधी वाटतं AI नुसतं आयडियाज देतो आणि मी रियालिटी मॅनेज करते. या डिजिटल युगात आई म्हणजे अल्टिमेट मॅन्युअल प्रोसेसर. म्हणजे काय, AIचे 100 फीचर्स आहेत, पण माझ्या एका "दाखवते तुला" मध्ये सगळं शांत होतं. AI burnt toast smell detect करतो, पण माझं घाम गाळून पोळी फुगवणं अजून अपग्रेड झालेलं नाही. AI आहे हो, पण घर चालवायला अजूनही माझीच OS लागते, म्हणजेच ओरिजिनल संस्कार. हेच बघा, माझं पोरगं विचारतं, "मम्मी, चार्जर कुठे आहे?" मी म्हणते, माझ्या हातात झाडू आहे, चार्जर नाही. सगळीकडे शांतता. <laughs> तर अशी आहे माझी AI proof जिंदगी. AI सगळं करू शकतो, पण भांडी आणि बाळगोपाळ सांभाळू शकत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या आवडत्या व्यक्तींबरोबर नक्की शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या अशाच नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा आणि स्वतःची काळजी घ्या.
Okay Google, can you clean the fridge?
Bye.
Okay Google, can you please make sabzi?
Sorry, it looks like that device hasn't been set up yet.
Okay Google, can you play Marathi songs?
I looked for Marathi songs, but it either isn't available or can't be played right now.
Okay Google, can you play Mauli Mauli songs from Lai Bhaari Marathi movie?
Got it. Check out this Mauli Mauli station on YouTube Music.
Okay Google, can you clean home?
I found a couple of places near you. The first one is Shine Space Cleaning Services. The second one is Dirt Blaster Cleaning Services.
Okay Google, can you help me for cleaning?
Sorry, it looks like that device hasn't been set up yet. You can do that in Assistant Settings.